आपण आरोग्याची काळजी घेण्यासाठी रोजच्या आहारात फळांचा समावेश करतो, पण सध्या बाजारात मिळणाऱ्या अनेक पदार्थांप्रमाणेच फळांमध्येही मोठ्या प्रमाणात भेसळ होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कृत्रिमरित्या आणि रसायनांचा वापर करून फळे पिकविली जात असल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामुळे ग्राहकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक व्यक्ती दाखवत आहे की केवळ पाच मिनिटात हिरवी केळी रसायनांच्या मदतीने पिवळी धमक कशी बनवली जातात. हीच केळी पिकलेली आणि ताजी समजून ग्राहक विकत घेतात. अशा प्रकारे केळी पिकवण्यासाठी वापरण्यात येणारी रसायने आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक असल्याचं तज्ज्ञ सांगतात. हे प्रकार केवळ केळीपुरते मर्यादित नाहीत. बाजारात इतर अनेक फळे आणि भाज्यांमध्येही भेसळ केली जात आहे. तेल, मसाले, दूध यासारख्या रोजच्या वापरातील वस्तूंमध्ये भेसळ होणं ही आता नित्याचीच बाब बनली आहे. भेसळयुक्त आणि कृत्रिमरित्या पिकवलेली फळभाज्या खाल्ल्याने पचनसंस्थेवर, किडनीवर आणि यकृतावर गंभीर परिणाम होऊ शकतात. यामुळे दीर्घकाळात कॅन्सरसारख्या गंभीर आजारांचा धोकाही वाढतो. या प्रकरणाने जनतेमध्ये संतापाची लाट उसळली आहे. हे लोकांच्या जीवाशी खेळणे आहे, अशा प्रतिक्रिया अनेक नेटकरी देत आहेत. आरोग्यदायी जीवनशैलीचा भाग म्हणून आपण जे पदार्थ खातो तेच आपल्या आरोग्यासाठी धोकादायक ठरत असल्याने ग्राहक फळे थेट झाडावरूनच आणायची का, असा प्रश्न उपस्थित करीत आहे. या गंभीर समस्येवर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरीत आहे.